मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा पहिला 3000 रुपयांचा हप्ता राज्यातील बहिणींच्या खात्यात जमा झाल्यानंतर ठाण्यात शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं जल्लोष साजरा करण्यात आलाय. यावेळी महिलांनी पेढे भरून आनंदोत्सव साजरा केला. या कार्यक्रमात माजी महापौर मीनाक्षी शिंदे यांच्यासह माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव, पूजा वाघ, विमल भोईर, मनीषा कोंडुस्कर, पूजा जाधव यांच्यासह शेकडो महिला उपस्थित होत्या. शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं आयोजित या जल्लोषात महिलांनी उत्साहानं सहभाग घेतला आणि सरकारच्या या योजनेबद्दल समाधान व्यक्त केले. महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणाचा उद्देश असलेल्या या योजनेमुळे महिलांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं.
एकंदरीतच आज मुख्यमंत्री बहीण योजना जी आहे ही त्याच्या योजनेचे पैसे जे आहेत खात्यामध्ये जमा झाले आहेत.
ए बुवा खालती घे, बुवा खालती घे बुवा.
काय सांगाल एकंदरीत?
खरं तर आज मनापासून मुख्यमंत्र्यांचे आभार मानायला या सगळ्या महिला भगिनी इथे आलेल्या आहेत. लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ झाला आणि खऱ्या अर्थाने आज त्यांच्या अकाउंटला काल रात्रीपासून पैसे यायला लागलेले आहेत. आज या महिलांचा जल्लोष बघताय तुम्ही की सरकार नुसतं घोषणा करत नाहीये, तर ते सत्यरूपात आणतंय आणि आज महिलाच्या अकाउंटला 3-3 हजार रुपये आलेले आहे आणि त्याचा मेसेज त्यांच्या ह्याच्यात मोबाईलमध्ये आलेला आहे आणि तो दाखवण्यासाठी त्या इथे आलेल्या आहेत. तर खऱ्या अर्थाने महिलांना सक्षम करण्यासाठी एक भाऊ म्हणून मुख्यमंत्री जी भूमिका बजावतात, तर महाराष्ट्रातल्या सगळ्या बहिणींकडून त्यांना मनापासून शुभेच्छा आहेत. आणि त्या माध्यमातून मला असं वाटतं की ठाणे जिल्ह्यातले 5,48,422 लोकांचे फॉर्म एक्सेप्ट झालेले आहेत आणि ते लाभार्थी म्हणून ठरलेले आहेत. तर खरं तर हे सक्षम करत असताना महिलांना सगळ्या गोष्टींची माहिती पण व्हायला लागलेली आहे, महिला सुजाण व्हायला लागलेल्या आहेत, स्वतःचे बँक खाते ते काढायला लागलेले आहेत, डॉक्युमेंट जी पूर्तता नव्हती ती पण त्यांनी केलेली आहेत आणि बऱ्याचशा महिला अजून पण लाभार्थी व्हायच्या आहेत, कारण त्यांच्या ज्या त्रुटी राहिलेल्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण करण्याचा मानस आम्ही ठेवलेले आहे. आणि महाराष्ट्रातली एकही बहीण अशी राहणार नाही, वंचित राहणार नाही, तिच्या अकाउंटला ते पैसे लवकरात लवकर टाकण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करतोय.
पैसे आले परंतु परत
मला असं वाटतं विरोधकांची भूमिका विरोध करण्याचीच असते आणि त्या माध्यमातून त्यांची ते भूमिका निभावतात, पण खऱ्या अर्थाने नुसतं घोषणा करून न थांबता ही जी संकल्पना आहे ती अंमलात आणली, कारण अंमलात आणणारं सरकार हे पहिलंच आहे. कारण अशा योजना अशा वल्गना बऱ्याच लोकांनी केल्या होत्या, पण खऱ्या अर्थाने आज त्याला मुहूर्तमेढ लागलेली आणि महिलांच्या अकाउंटला ते पैसे आलेले आहेत. आता विरोधक 2 महिन्यांनी इलेक्शन आहेत आणि त्याच्यामुळे गेल्या टायमाला लोकसभेला जे नॅरेटिव्ह सेट केलं होतं की जे संविधान जाणार आहे, त्याचप्रमाणे आता लाडकी बहीण योजनेचे पैसे लवकर अकाउंटमधनं जर काढले नाही तर ते निघून जातील असं संभ्रम महिलांच्या मनात निर्माण करतायत. पण जे संभ्रम तयार करतायत, मला असं वाटतं की सत्ताधारी पक्षाच्या लोकांनी ही जी योजना आणलेली आहे, पण विरोधकांनी आमच्यापेक्षा जास्ती फॉर्म भरलेले आहेत आणि त्यांच्या महिलाच्या अकाउंटला ते पैसे गेलेले आहेत. पण लोकांमध्ये काहीतरी हा फेक नॅरेटिव्ह सेट करण्यासाठी अशा प्रकारच्या काहीतरी घोषणा ते करतायत. तर त्या भूलथापाला आमच्यासारख्या महिला बळी पडणार नाही आणि जोपर्यंत आमच्या मुख्यमंत्र्यांनी अशा सगळ्या संकल्पना केलेल्या आहेत तर ते पूर्णत्वास नेतील ही आम्हाला खात्री आहे.
देशाच्या स्वातंत्र्यासाठी सर्व जाती धर्माचे लोक लढले, परंतु आज बनावट लोक सत्तेवर आहेत, असं वक्तव्य शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी ठाण्यात बोलताना केले. आज एका संघटनेनं काढलेल्या तिरंगा रॅलीत ते आपले मत व्यक्त करीत होते. मुंब्रा येथे झालेल्या मेळाव्यात स्थानिक आमदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि महात्मा गांधी यांचे पणतू तुषार गांधी यांनी मिळून ध्वजारोहण केलं. तर सकाळी बाईक रॅली दरम्यान टिपू सुलतानच्या फोटोवरून गदारोळ झाला. काही नेते आपल्या राजकीय स्वार्थासाठी हिंदू मुस्लिम राजकारण करतात, मात्र मुंब्र्यात सर्व जाती धर्माच्या लोकांनी शांततेत राहावं, असंही आव्हाड यांनी सांगितलं. मुंब्र्याला दहशतवादी शहर म्हणणाऱ्यांनी मुंब्र्यात राहून त्याचा विचार करा, असा सल्लाही देण्यात आला. गांधीजींच्या पणतूंनी द्वेषांचा त्याग करून भारताला एकत्र करण्याचा यावेळी संदेश दिला.
स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये सर्व जाती धर्मियांचा तेवढाच योगदान आहे. तुम्हाला कोणा एकाला बाजूला करताच येणार नाही. सभी का खून शामिल है इस मिट्टी में, किसी का बाप का हिंदुस्तान नहीं है.
सर, एकीकडे 370 कलम आणलंय, मात्र कुठेतरी मुस्लिम विरुद्ध हिंदू अशा देखील भावना देखील.
त्यांच्या राजकीय फायद्यासाठी हिंदू मुसलमानांची लढाई करणं हा त्यांना राजकीय फायदा वाटतो, पण हे देशासाठी अत्यंत घातक आहे.
ठाण्यातील मुंब्रा परिसरात काल सकाळी Social Democratic Party of India या संघटनेनं स्वातंत्र्य दिनानिमित्त तिरंगा मिरवणूक काढली होती. या मिरवणुकीत तिरंगा झेंडा आणि महापुरुषांच्या पोस्टरसोबतच टिपू सुलतानचे पोस्टरही दिसून आले. 2 दिवसांपूर्वी याच परिसरात लावण्यात आलेले टिपू सुलतानचे पोस्टर पालिका प्रशासनानं काढून टाकले होते. मुंब्रा शहरात 2 दिवसांपूर्वी टिपू सुलतानचे पोस्टर लावण्यात आले होते. हे पोस्टर पालिका प्रशासनानं काढले. हा विषय चर्चेचा असतानाच काल सकाळी मुंब्रा शहरात स्वातंत्र्य दिनानिमित्त निघालेली तिरंगा मिरवणूक सर्वत्र चर्चेचा विषय बनली.
Social Democratic Party of India या संघटनेनं स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं तिरंगा मिरवणूक काढली होती. मुंब्रा रेल्वे स्थानक ते कौसा अशी ही मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. या मिरवणुकीत दुचाकीस्वाराच्या पाठीमागे बसलेल्या व्यक्तीच्या हातात तिरंगा झेंडे आणि अनेक महापुरुषांचेही पोस्टर होते. यामध्ये टिपू सुलतानच्या पोस्टरचाही समावेश होता. दुचाकीस्वार मोठ्या संख्येनं मिरवणुकीत सामील झाले होते. या मिरवणुकीमुळे रस्ते वाहतुकीस अडथळाही निर्माण झाला होता. यावरून वाहतूक पोलीस आणि आयोजकांमध्ये वाद झाला, परंतु काही वेळातच पोलिसांनी आयोजकांची समजूत काढून मिरवणुकीला पुढे सोडलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, पालकमंत्री शंभूराज देसाई आणि जिल्ह्यातील इतर सर्व लोकप्रतिनिधींच्या मार्गदर्शनाखाली ठाणे जिल्हा प्रशासन विविध योजनांच्या माध्यमातून अतिशय चांगलं कार्य करत आहे. यापुढेही जिल्हा प्रशासनाकडून गरजू नागरिकांना जास्तीत जास्त योजनांचा लाभ देण्यासाठी प्रयत्न सुरूच राहतील. संपूर्ण ठाणे जिल्हा प्रशासन लोकसेवेसाठी कटिबद्ध आहे, असं प्रतिपादन ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी केलं आहे. देशाच्या 78व्या स्वातंत्र्यदिनानिमित्त जिल्ह्यातील मुख्य शासकीय ध्वजारोहण ठाणे जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी अशोक शिनगारे यांच्या हस्ते ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी आपलं मनोगत व्यक्त करताना ते बोलत होते. यावेळी खासदार नरेश म्हस्के, आमदार संजय केळकर, माजी आमदार रवींद्र फाटक, ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव, पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे, जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर DS स्वामी, सहपोलीस आयुक्त डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण, अप्पर पोलीस आयुक्त श्रीकांत पाठक, अप्पर जिल्हाधिकारी मनीषा जायभाये धुळे, निवासी उपजिल्हाधिकारी सुदाम परदेशी, उपजिल्हाधिकारी गोपीनाथ ठोंबरे, दीपक चव्हाण, जिल्हा पुरवठा अधिकारी विकास गजरे, उपजिल्हाधिकारी वैशाली माने, अर्चना कदम, उपजिल्हाधिकारी सर्जेराव मस्के पाटील, जिल्हा भूमी अभिलेख अधिकारी बाबासाहेब रेडेकर, ठाणे प्रांताधिकारी उर्मिला पाटील, जिल्हा नियोजन अधिकारी वैभव कुलकर्णी तसंच इतर मान्यवरही आणि अधिकारी कर्मचाऱ्यांसोबत नागरिकही मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना यशस्वीपणे राबवल्याबद्दल राज्यातील महिलांनी आज सह्याद्री अतिथीगृहाच्या पायऱ्यांवर एकत्र येऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना राख्या बांधल्या. या भावनिक क्षणात महिलांनी आपल्या लाडक्या भावाला ओवाळलं आणि त्यांनी दिलेल्या आर्थिक मदतीबद्दल मनापासून आभार मानले.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राज्यातील महिलांसाठी, विशेषतः आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी सुरू करण्यात आलेली योजना आहे. या योजनेअंतर्गत महिलांना आर्थिक मदत, शिक्षणासाठी सहाय्य आणि अन्य सामाजिक लाभ मिळवून देण्यात येत आहेत. यामुळे महिलांचं जीवनमान उंचावण्यास मदत होते. आजच्या या अनोख्या कार्यक्रमात महिलांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आपला भाऊ मानून राख्या बांधल्यात. त्यांनी या योजनेतून मिळालेल्या साहाय्यामुळे त्यांच्या जीवनात आलेल्या बदलाची जाणीव व्यक्त केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील यावेळी उपस्थित महिलांसोबत संवाद साधला आणि त्यांना पुढील काळातही अशा प्रकारच्या योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी आपली वचनबद्धता व्यक्त केली. हा कार्यक्रम राज्यातील महिलांच्या विश्वासाचा आणि त्यांच्या मुख्यमंत्र्यांप्रती असलेल्या आस्थेचा प्रत्यय देणारा ठरला.